हॅलो, नमस्ते पूजाताई, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हवरती. गुड नाईट ताई. हॅलो ताई, नमस्कार, welcome आहे तुझं पूजाताई. हाय पूजा ते तुझं मोनू झालं का ग? नाही ग ताई, मग अजून कशाच झोपली. आपला वॉच टाइम पूर्ण करायचा आहे. लवकर घेतली तर त्यावेळेस कोणी राहत नाही. काय करणार आहे आता? आपला टाइम काढावा लागेल कसा पण. काय करते? हो ताई, झालं माझं जेवण. तुझं झालं का? नाही हो ताई. तुमचं झालं का वॉच टाइम कंप्लीट? नाही ते मी कोणाचं तरी ऐकलं, कोणाचं तरी चॅनल मोनो झालंय. पूजाताई का असं दोघीतून कोणाचं तरी ऐकलं मी, म्हणून तुम्हाला विचारलं की ताई झालं का तुझं मोनो? माझा नाही ना झाला कंप्लीट. ज्यावेळेस मी लाईव्ह चालू करते त्यावेळेस कोणीच नसतं. माझा पण नाही अजून, माझा तर अजून भरपूर कंप्लीट करायचं बाकी आहे बाबा. 1800, 1700, 1800 बाकी आहे माझा अजून. फुल सपोर्ट पाहिजे. असे चार पाच जण एक तास तरी फुल सपोर्ट केला पाहिजे कोणीतरी. असे चार पाच जण जरी असले ना तरी चालतात किंवा पण असे मेन फुल सपोर्ट करणारे कोणीच नाही आहे की ज्यावेळेस लाईव्ह चालू झाली तर त्यावेळेस आपण जाऊ आणि बिंदास त्यांना बघू आणि बोलू किंवा सपोर्ट कमेंट तरी करू, असं कोणीच नाही ना. माझं वॉच टाईम 2000 आहे. माझा पण 2000 आहे ताई. 2000 आहे माझा. तर मी काय म्हणत होते तुम्हाला पूजाताई, मी अशी म्हणत होती की ज्यावेळेस माझी लाईव्ह चालू झाली तर त्यावेळेस तुम्ही फुल मला सपोर्ट कमेंट करायची आणि तुमची लाईव्ह चालू झाली की मी तुम्हाला फुल कमेंट करत जाईल.
मला 5 जणांची खूप आवश्यकता आहे आणि तुम्हाला पण म्हणजे तुमचा पण वॉच टाईम पटकन कंप्लीट होईल. म्हणजे व्हिडिओ आला तर व्हिडिओ फुल करायचा वॉच. ज्यावेळेस आपली लाईव्ह असली त्यावेळेस फुल करायचा सपोर्ट. मी लाईव्ह नाही घेत ताई. बरं ताई, तुम्ही माझ्या लाईव्हला करत जा फुल सपोर्ट. मी तुमचे लॉंगवाले व्हिडिओ पूर्ण बघत जाईल आणि मी प्रत्येकाचे व्हिडिओ ना फुल वॉच करून बघते, कारण की माझ्या घरी कनेक्शन बसवलेलं आहे ना वायफायचं. तर मी काय करते, व्हिडिओ लावते आणि माझं माझं काय काम असतं मी ते करत बसते. पण मी सपोर्ट करेन तुम्हाला. हो ताई, नक्कीच फुल सपोर्ट करत जा ताई. आणि मी पण तुमचे लॉंगवाले व्हिडिओ बघत जाईल. नॉनव्हेजवाले नाही बघणार मी, पण मला जे चालतात, म्हणजे मी जे व्हेजिटेबल बघू शकते, जे मला ट्राय करता येईल माझ्या घरामध्ये पण बघितल्यावर, मी ते नक्कीच तुमचे व्हिडिओ वॉच करेल. आणि जर नाही जरी वॉच जरी झाले तर मी लावून ठेवत जाईल आणि तुमचा व्हिडिओ फुल वॉच होऊन तुम्हाला एक कमेंट करत जाईल मी ताई. ओके, नक्की ताई, मी तुम्हाला तुमच्या लॉंगवाल्या व्हिडिओना फुल सपोर्ट करेल. तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. फक्त माझं इतकं म्हणणं होतं तुम्हाला की तुम्ही माझ्या लाईव्हला म्हणजे कंटिन्यू या की नाही का. हां, आता ताईची लाईव्ह चालू झाली ना, तर आपण आता बिंदास आलंच पाहिजे आणि ताईला सपोर्ट करायचा. मला 5-6 जणांची खूप गरज आहे ताई, खूप आवश्यकता आहे ना, म्हणून सांगत आहे तुम्हाला की मला प्लीज फुल सपोर्टसाठी या. तुम्ही किती वाजता घेता लाईव्ह ताई? तुम्हाला दुपारी टाईम भेटतो का? दुपारी टाईम असतो का तुम्हाला? 3:30 ते 5, 3:30 ते 5 असतो का तुम्हाला टाईम? तर या टाईममध्ये फुल मला करायचा सपोर्ट. अजून एक कल्याणी म्हणून आहे बघा, तिचं पण चॅनल आहे, तर ती पण तुमचे व्हिडिओ ती हे हे करेल, ती वॉच करेल ताई. आणि तुम्ही पण तिची लाईव्ह असते, तिची व्हिडिओ पण असतात, तर तुम्हाला जे झाले तिचं लाईव्हला 2:15ला तिची लाईव्ह असते, ती जर उद्या माझ्या लाईव्हला आली तर मग नक्कीच आपण हे करू. हो, मुलांचे पेपर, मग माझं पण तेच चाललंय मुलांमुळेच. 28, हो, 28 तारखेपर्यंत ना. हो, माझ्या मुलाचे पण चालू होणार आहे आता, त्याचे घटक चाचण्या वगैरे चालू आहे. सराव पेपर चालू आहे, सराव सराव पेपर आहे ना, त्याच्यामुळे मग. हो ना, मला पण एप्रिलपर्यंतच करायचं आहे, नाही तर माझा वॉच टाईम कंप्लीट नाही होणार. परत मला नव्याने सुरुवात करावं लागेल. त्यावेळेस माझा लॉंग व्हिडिओ तेच ना. हो ना ताई.
फुल फक्त इमोजीस पाठवायची. 10 मिनटं जरी आल्या तुम्ही. किती बाकी आहे? 1700 1800 आहे माझं बाकी ताई. फक्त फुल कधी सगळ्यांनी सपोर्ट, पाच जण जर कधी आले तर पाच जणांनी सपोर्ट कमेंट पण कधी केल्या ना तर भरपूर फरक होतो. असं नाही की जास्त वेळ येऊन थांबायचं. थोडंसं सपोर्ट कमेंट जरी केला ना तर तेवढ्याचा भरपूर आधार होतो. प्लेलिस्ट बनवत आहे. हो हो ताई, बनवलेली मी प्लेलिस्ट बनवलेली ताई. तर नक्की माझी प्लेलिस्ट पण करा तुम्ही वॉच. आणि तुमची पण असेल तर मला सांगा. मी तुमची प्लेलिस्ट, माझ्याकडे दोन फोन आहे, दोन. मग तर मी तिच्यामध्ये तुमचे व्हिडिओ आणि एक हा जो माझा फोन आहे ना तिच्यामध्ये पाच ID उघडलेला आहे मी. तर त्या पाच IDवरून तुम्हाला मी नक्की फुल सपोर्ट करेल. हो हो ताई, नक्की बघत जा माझी प्लेलिस्ट पण. आणि हो, माझ्याकडे वायफाय आहे. हो हो ताई, मग माझ्याकडे पण आहे. माझ्याकडं 10 ID असेल, 10 10 तर नाही पण सहा सहा तरी असतील माझे ID. तर मी माझ्या सहा IDवरून तुमचे लॉंगवाले व्हिडिओ प्लेलिस्ट लावून ठेवल. माझ्याकडं कनेक्शन आहे ना, तर तुमचं पण लवकर वॉच टाईम कंप्लीट होईल आणि माझा पण तुम्ही प्लेलिस्ट लावून ठेवत जा आणि माझी लाईव्हला पण जास्तीत जास्त सपोर्ट करा. तरी मी लावून ठेवते आज. हो हो ताई, चालेल ताई, thank you. आणि मी पण तुमची प्लेलिस्ट लावते आत्ता आणि कनेक्शन चालू करून देते. असंही ते रात्रभर चालूच असतं ना, आपण थोडंसं बंद करून ठेवतो, जसं पण आराम करतो. पण 12, 1, 1:30पर्यंत वायफायचं कनेक्शन असलं म्हणजे. हो ताई, चालेल ताई, पूजा ताई, thank you. मी ते कनेक्शन म्हणजे व्हिडिओ अपलोड होण्यासाठीच घेतलेला आहे. आता काही इतर टाईम काही हे नाही आहे. हो हो हो. नमस्कार दादा, नमस्कार. अजून झोपले नाही दादा? 12 वाजले ना. लाईक केलं. हो, ओके दादा, thank you. Shiva दादा नमस्कार, पूजाताई बोलत आहे. नमस्कार म्हणताय पूजाताई, शिवादादा. जय जय शंकर पूजाताई, जय शंकर दादा, पूजाताई बोलत आहे. दादा म्हणता पूजाताई जय शंकर त्रिशूळ. काय बाबा, असंच काहीतरी करून करावं लागणार आहे वॉच टाइम कंप्लीट, नाही तर काय. नमस्कार नमस्कार सर्वांना. पूजा ताई आली, पाच सहा कमेंट केला, किती छान वाटलं. पूजा ताई हसत आहे. अस्मिता ताईची लाईव्ह चालू झाली. अस्मिता ताई काय? दगडू शेठ गणपती बाप्पाला गेले सर्वजण. कोण कोण गेलं? कोण गेले सर्वजण? शिवा दादा करतात सपोर्ट सगळ्यांना. हो ताई, करतात ना, करतात ना ते पण दादा सपोर्ट. मी आहे उताने. माय हो. <laughs> चांगलंय, चांगलंय, चांगला आराम करून घ्या आता मग. एकटेच इथं. हो का? मुलगा, मुलगी, बायको को गेले का गणपतीला? दगडूशेठला? ओके, खूप छान. काय हो दादा? <laughs> दादा, भागुताई, खरं खरं सांग. काय काय सांगू? काय सांगू खरं खरं? खरं खरं काय सांगू मी? काय सांगू मी खरं खरं सांगा. लाईक येते का माझे? हो, आलं. एक आले ना, लाईक आलं ना. हो, आलंय ना दादा, लाईक आलंय तुमचं. तुम्ही केलं म्हणून तर आलं ना. तुम्ही केलं नाही का? का नुसतं म्हणाले लाईक डन? फार जण बोलते लाईक आले नाही दादा. येतं हो, कधी कधी उशिरा येतं, कधी लगेच जातं, कधी नाही जात. येतं दादा लाईक, असं काही नाही. कधी कधी लगेच होतं आणि एकाच टायमाला कधी दोन झाले तर ते थोडं प्रॉब्लेम पण होत असेल. आता यूट्यूब बाबा येते काय, कोणाचं थांबून ठेवतं, कोणाचं न केलं तरी देऊन टाकतं. मी कुठं त्या जया कोणाला जयश्रीताईच्या चॅनलवर केलं लाईक, तर तिथं पटकन गेलं माझं 24 नंबरचं. आणि तुम्ही केलं 23 नंबरचं, तेव्हा तिथं 22च होतं आणि इथं खालून दिसतं 23 आणि तिकडून पाहिलं तर 22 आणि मी केलं लगेच 24. मग मला परत जाऊन वाटत नाही त्या लाईव्हला. मला दिसते दोन लाईक. हो का दादा? मला एकच दिसतं इकडं, पण तुम्ही केलं ना ते आलं असेल किंवा पूजाताईनं केलं ते पण आलं असेल. काही नाही दादा, जाऊ द्या, जायचं करायचं सपोर्ट. काय करणार आहे? प्रत्येकालाच दिवसमान चालले ना वाईट वाईट, तर मग बरं आहे, जाऊ द्या. करता काही बायका घरामध्ये बसून काहीतरी आपलं घर चालण्यासाठी थोडंफार काम केलं पाहिजे, थोडंफार त्यांना सपोर्ट. नाही जरी असला वेळ तरी 2-5 मिनटं काढले पाहिजे त्या व्यक्तींसाठी. कोणी असो तिथं, मी असो, कोणी असो, परत आणि गरजू व्यक्ती समजा चॅनलवर येतात ना, खरंच त्यांना खूप मनापासून गरज असते, तेच व्यक्ती समजा.
गरजू व्यक्तींना तर आधार नक्कीच दिला पाहिजे माणसांनी, पण ते डायरेक्ट असं कोण बोलतं की इज्जत गेल्यासारखं वाटतं. हा, ते आहे. मस्त आपण आपल्याला माहिती ना आपण दिलंय म्हणून बस आपल्याला विषय संपून जातो, आपण लाईक केलं म्हणून. जर समोरच्या व्यक्तीला आलं नाही, दिसलं नाही, गेलं नाही, तर त्याला आपण करणार काय? तुम्ही तर तुमचं काम इकडनं केलं की तुम्ही सपोर्ट करताय, कमेंट करताय, तर तुमच्या वाट्याची एक लाईक गेली, तर तुम्ही एक लाईक केली म्हणजे तिथं 10 लाईक थोडी पोहोचणार आहे, बरोबर आहे. असं आपण आपलं काम करतो वाटतं, पण आपल्याला माहिती आहे आपण आपलं. अरे मग जात नाही, जाताना जाता जाता थोडं ते नेटवर्क प्रॉब्लेम असला ना तर त्याच्यामुळे ते थांबून जातं किंवा ते समोरच्याला दिसत नाही, म्हणजे त्याला ते भेटतं. आपल्याला तर दिसतं. हो, आपल्याला दिसतं इकडनं लाईक, पण मग तिकडनं दिसत नाही, कधी कधी होतं. आता मला पण बघा, तुम्ही म्हणता तिकडनं दिसतंय मला दोन, मला दिसतं इकडनं एक. आणि ज्यावेळेस तुम्ही मला कमेंट टाकली, मी लाईक केलं, आलं का, त्यावेळेस मला एकच आलेलं आहे. आणि अजून पण स्क्रीनशॉट काढून मी तुम्हाला दाखवू शकते की दादा हे बघा एकच लाईक आहे. थांबा मी तुम्हाला दाखवते माझ्याकडे फोन आहे एक, तिच्यामध्ये दिसतं का लाईक? हे पहा, एकच आलेलं आहे ना लाईक. दिसलं का दादा? लाईक दिसलं का? लाईक लाईक किती दादा लाईक बघा बरं. हॅलो दादा, किती लाईक दादा, किती दिसता लाईक किती आहे? एकच आहे ना? असं होतं ते. तुम्ही तिकडनं म्हणता दोन आहे आणि मी इकडनं म्हणते एक आहे. तर तुम्ही केलं ते पण आलं आणि पूजाताईने केलं ते पण आलं, पण मग मला इकडनं दिसतं एक, तुम्हाला तिकडनं दिसतात दोन, म्हणून ते बोलण्यामध्ये ऐकण्यामध्ये कन्फ्यूज होतं. आता म्हणतात बघ मी लाईक केलं आणि मला दिसतात दोन, तिला दिसतो एक, ही काय भानगड आहे? ते नेटवर्कची किंवा काय असेल. कधी कधी कोणी म्हणतात 15 आहे, कोणी म्हणतात 13 आहे, कोणी म्हणतात 16 आहे, मग त्याचा प्रॉब्लेम होतो. मी फोनच्या स्क्रीनमध्ये तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे.
दोन जण आहे सीसीला कमेंट करा सगळ्यांनी, बोला. जाऊ द्या पुढं गरीबाला. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. हा फोन एवढा खराब झालेला आहे, त्याची स्क्रीनच काम करत नाही. कधी कसं होणार रे बाबा, सपोर्ट नसल्यावर कसं होणार? अवघड काम आहे बाबा लय यूट्यूबचं. मी ऑन आहे. ओके दादा, thank you on राहण्यासाठी. इकडनं लाईव्ह चालू करायला पण इकडचं हेच काम नाही करत ना, स्क्रीन पूर्ण खराब झालेली. आणि आता दुष्काळात ते 13वा महिना म्हणजे हेच हे बघा.
होगा ये क्या कर रहा है भाई? ये दो माइन भी लेकर आ गया। अच्छा अच्छा अच्छा।
दुष्काळात 13वा महिना म्हणजे हाच आहे तो. काही फायद्याचा नाही. बाय बाय करतो म्हणजे येतील खाली. <laughs> काय नाही येत दादा, नुसते गंमत बघतात ते वरून. बेकार दिवस आहे बाबा, बेकार बेकार बेकार. फक्त इतकीच. बाय बाय, शुभरात्री. ओके, बाय बाय दादा, thank you, धन्यवाद. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, देवनंदन. X-ray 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 X-ray. Devaki Nandan. दादा, मी एक बड्डेचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की हे करा त्याला व्हिडिओला सपोर्ट. खाली या रे, काय बघता रे गंमत. खाली या, खाली खाली या, खाली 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 खाली.
गोड़िया बाई, नींद में भी लबों पे नाम तेरा, मैं तो बन के रहूं तेरी परछाई. कमेंट करा भावांनो, बघताय काय वरून? आताशी दोन लाईक झालेले आहे. कमेंट करा, सगळ्यांनी सपोर्ट करा. असं करता म्हणून खूप कंटाळा येतो लाईव्ह घ्यायचा.